नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि सकाळ झालेली आहे, केव्हाचीच होऊन जाते सकाळ तर. आणि सणासुदी असले की खूप सारी कामं असतात आणि भरपूर असं म्हणजे एक्स्ट्रा काम वाढलेलं असतं. तर त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून फटाफट कामं वगैरे आवरून घेत आहे मी. आणि आज दिवस आहे तो पाडव्याचा. त्याच्यानंतर सगळी कामं झाली, मग स्वयंपाकाचा टाईम होता, स्वयंपाकही करून झालेला आहे. लास्ट म्हणजे छानपैकी मिरचीची भजी बनवत आहे मी इथे. म्हटलं आज मिरचीची भजी बनवूया, पाडवा होता, पाडव्याच्या दिवसाचा हा व्लॉग आहे. खरं सांगते, एडिटिंग करायला टाईमच नाही भेटला, त्याच्यामुळे आज एडिटिंग करून तुमच्यासोबत अपलोड करत आहे. खूप कंटाळा आलेला आणि सतत कामं कामं चाललेली असतात, पण नंतरचंही शूट करायचं बाकी राहिलेलं आहे माझं. पण म्हटलं चला आज तरी पाडव्याचा आणि भाऊबीजेचा मिळून हा छोटासा अगदी छान असा क्यूट व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर नक्की बघा पूर्ण आणि छान छान अशा कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचून खूप छान प्रोत्साहन भेटतं मला आणि खूप छानही वाटतं कमेंट वाचण्यास वाचायला. तर माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि दादा नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा. तर छानपैकी मी इथे पनीरची भा सुकी भाजी बनवली होती आणि मूग बनवून घेतलेला होता, मुगाची भाजी. त्याच्यानंतर भजी बनवून घेतलेली होती. तर अशा पद्धतीने हा स्वयंपाक झालेला होता. तर ते स्वयंपाक म्हणजे हा न नॉर्मलच म्हणजे आपला सिम्पल स्वयंपाक करून घेतला होता मी पाडव्याच्या दिवशी. सतत चाललेलंच आहे, कधी डाळ भात असतो, कधी सणासुदीचं म्हणजे बनवणं चाललेलंच होतं. म्हटलं आज छानपैकी मस्त अशी मुगाची भाजी आणि सुकी पनीरची भाजी बनवली होती आणि त्याच्यानंतर मिरचीची भजी बनवून घेतलेली होती. भजी असली की मग बाकी इतर पदार्थ नको असतात, म्हणून छान असं स्वयंपाक मस्त फक्कड जेवण झालं. दुपारचा टाईम थोडाफार आवरण्यातच गेला. त्याच्यानंतर संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळी छानपैकी दिवे लावून घेतले आहेत. मी रेडी वगैरे झालेली आहे. पाडवा आहे तर पाडव्याचं ओवाळून वगैरे घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर भरपूर असा पाऊस पडलेला आहे आज. त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं इथे छोटासा एक मेळा भरलेला आहे, तिथे जाऊया जरा बाहेर फिरून येऊया मेळ्यामध्ये. तर तिथे जाणार होतो म्हणून झटपट असे संध्याकाळ झाली, दिवे वगैरे लावून घेतले. दिवे आता बाहेर वगैरे सगळे दिवे वगैरे ठेवून घेणार आहे. ऑफकोर्स दिवाळी चालू आहे तर सगळीकडे डेली दिवे लागणारच आहेत, म्हणून दिवे वगैरे लावून घेतले. त्याच दिव्यांनी मी ओवाळून घेते आणि तेच दिवे मी ठेवून घेत असते. देवाजवळ ठेवले आधी, त्याच्यानंतर तुळशी मातेला ओवाळून घेतलं, तिथे दिवे ठेवले गॅलरीमध्ये एक दोन दोन. त्याच्यानंतर पुढच्या साईडला एंट्रन्सला मी इथे दिवे ठेवून घेतलेले आहेत. छान अशी रांगोळी काढून घेतलेली ती पलकने.
ते दोन दिवस राहू दिलेली मी, पाडवा होता तर म्हटलं चला खूप छान मस्त अशी रांगोळी दिसत होती तर राहू देऊया, अजून काही पुसली गेली नव्हती, नाही तर लहान मुलं असतात ते पुसून वगैरे टाकतात, पण छान होती रांगोळी. तर अशा पद्धतीने दिवे वगैरे लावून घेतले. त्याच्यानंतर ओवाळण्याचा टाईम म्हटलं चला ओवाळून वगैरे घेऊया, म्हणजे कसं बाहेर जर जायचं असेल तर लवकर गेलं की लवकर परत येता येतं, तर म्हणून ओवाळून वगैरे घेत. तर अशा पद्धतीने ओवाळून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गिफ्ट काय दिलं होतं पाडव्याचं, तर नाकातली डायमंडची जी नाकात घालण्यासाठी मी घेतलेली नोजपिन, तर ती घेतली होती धनतेरसच्या दिवशी, म्हणून आज खास असं गिफ्ट काही नव्हतं, पैसे वगैरे दिले त्यांनी मला. त्याच्यानंतर अशा पद्धतीने पाडवा सेलिब्रेट केलेला आहे आम्ही, साधा सिंपल आणि छान मस्त. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग तुम्हाला आता मी शेअर करत आहे भाऊबीजेचा, तोही अगदी छोट्या प्रमाणामध्ये.
तर हे बघा आता संध्याकाळ झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता भाऊबीजची तयारी करणार आहे. हे दोघांचं भाऊबीज वगैरे करून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्या इतकी कामं आहेत ना, जमतच नाही शूट करायला, त्याच्यामुळे मग जे काही थोडंफार आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. आता रेडी झालेली आहे, तर आता ओवाळायची वगैरे तयारी करून घेते. तर चला फटाफट, उशीर झालेला आहे आधीच.
तर यश आणि पलक या दोघांची भाऊबीज बाकी होती. सकाळी काही ओवाळलं नाही, संध्याकाळीच ओवाळते म्हटलं चला. मी दुसरं काहीतरी काम करत होते तोपर्यंत सतीशन त्यांना म्हटलं दिवे वगैरे लावून घ्या तुम्ही, तर म्हणजे सगळं रेडी केलेले होते अगदी, म्हणजे लावायचेच होते आणि मग ते ठेवायचे होते. तर आज सतीशन त्यांना सांगितलं, त्यांनी दिवे वगैरे लावले आणि ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या दोघांच्या आरतीचा जो ओवाळण्याचा ताट असतो तो मी रेडी करत होती. तर यश आणि पलक दोघांची भाऊबीज छान अशी सेलिब्रेट व्हावी, तर अशा छोट्याशा प्रमाणामध्ये छानपैकी सेलिब्रेटेड केलेली आहे. तर इथे आता सगळीकडे दिवे वगैरे ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर यश रेडी झालेला आहे आणि बघा त्याचं चाललेलं असतं नेहमी की ही चैन घालू की हे घालू की हातात कडा घालू, काय चालू, कोणते कपडे घालू, असं सगळं ह्या दोघांचं चाललेलं असतं. सण सून असला की मुलांचं अगदी म्हणजे हेच असतं. आणि मग विचारायला येणार चार वेळा की हे कपडे घालू की ते घालू, तर अशा पद्धतीने चाललं आहे. टोपी वगैरे कोणत्या साईडने घालायची हे त्याचे पप्पा त्याला सांगत होते. त्याच्यानंतर मी ताट वगैरे आर आर म्हणजे प ओवाळण्यासाठी घेऊन आलेले आहे रेडी करून. त्याच्यानंतर त्याला म्हटलं पाटावर वगैरे बस आणि पलकजवळ मी ताट वगैरे दिलेलं आहे. मी सुद्धा रेडी झाली.
ओवाळणारा भाऊ वगैरे तर काही आलेला नव्हता. आपलं असं असतं ना, आता मुलं मोठी झाली मग त्यांचा सण वगैरे सेलिब्रेट करणं आणि काही कारणास्तव जाता नाही आला आम्हाला, पण कदाचित तोही त्याला सुट्टी नाही भेटली म्हणून तोही नाही आला, नाही तर तो येत असतो. रक्षाबंधनला वगैरे आलेला होता. तर पण ह्या दोघांची भाऊबीज होती, मग चला म्हटलं यांची सेलिब्रेट करूया. तर दोघांनी छानपैकी अशी भाऊबीज सेलिब्रेट केली. तर यश बसलेला आहे टोपी वगैरे घालून, तिचे पप्पा सांगत होते. आणि ते औक्षण वगैरे करण्यासाठी सोन्याची किंवा चांदीचं काही वस्तू असली तर ती ओवाळावी माणसावरून, तर ते आणि एक सुपारी असते, तर अशा पद्धतीने लावून ओवाळून घेणार होती. ताट तयार करून आणला, मी तिला दिलेला होता. त्याच्यानंतर तिने यशला ओवाळून वगैरे घेतलेला आहे. छानपैकी दोघंजण रेडी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ओवाळून घेत आहे पलक. किती छान आपले हे सण असतात ना, सण जे असतात ते त्याचप्रमाणे सेलिब्रेट केले पाहिजे जे जुन्या ह्याच्यापासून आपण सेलिब्रेट करत आलेलो आहोत. मुलांना ते माहिती पडतं आणि ही एक आठवण असते. म्हणून कोणताही सण अगदी छान मस्त अशा पद्धतीने सेलिब्रेट झाला पाहिजे की जे आठवणीमध्ये राहील आपल्या आणि एक छान मेमरी तयार होते की आम्ही असं असं केलं होतं, आम्ही असं छान रेडी होत होतो, आम्ही असं झालो होतो. तर या पद्धतीच्या सगळ्या आठवणी आपल्या याच्यात राहून जातात, फक्त आठवणीच राहतात. म्हणून कोणताही सण अगदी छान मस्त उत्साहामध्ये सेलिब्रेट करायचा आणि खूप एन्जॉय करायचं दरेक सणाला. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सण अगदीच मस्त आणि त्याचं खूप महत्त्व असतं. प्रत्येक सणामागे एक सायंटिफिक कारण आणि त्याच्यानंतर एक मनापासून आणि ज्योतिष कारणसुद्धा असतं. तर सगळे सण खूप छान आहेत, एकमेकांना जवळ आणण्यासाठी आहेत. तर अशा पद्धतीने भाऊबीज आमची सेलिब्रेट झालेली आहे. आता दोघांनी फोटो वगैरे काढून घेतले, नंतर मग मी व्हिडिओ बनवायलाच विसरली, त्याच्यामुळे मग पुढचा व्हिडिओ काही आलेलाच नाही आहे तुम्हाला, इतकाच व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर हे दोघं व्लॉग आवडले असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब तुम तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकता आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशनही तुम्हाला भेटेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल.